पुणे मीडियातून धन्यवाद मुख्यमंत्री आहे मला असं वाटतं की पुणे ही आपली सांस्कृतिक राजधानी आहे आणि या सांस्कृतिक राजधानीमध्ये अतिशय महत्वाचा कार्यक्रम या ठिकाणी वाचन संस्कृतीला चालना देण्याकरता होतो आहे मागील वर्षी देखील या कार्यक्रमाला मी आलो होतो आणि पुणेकरांनी या पुस्तकांच्या प्रदर्शनाला जो प्रचंड प्रतिसाद दिला होता तो खरोखर थक्क करणारा होता आणि म्हणूनच यावेळेस निमंत्रण मिळाल्यानंतर मी निर्णय घेतला की याला आलं पाहिजे आणि म्हणून मला असं वाटतं की सांस्कृतिक राजधानीत अशा प्रकारच्या कार्यक्रमाने सुरुवात होते ही खरोखर मला आनंदाची गोष्ट रिंग प्रोजेक्ट प्रोजेक्ट तुमचे तुम्ही ते काही जे उद्घाटन रखडली पुण्याचा अजेंडा काय असणार तुमच्यासाठी सीएम पुण्याचा अजेंडा हा आम्ही गेल्या अडीच वर्षात सेट केलेला आहे आता त्या अजेंड्याला गती देणं हे महत्वाचं आहे ती गती आम्ही देऊ कालपासून दादरच्या हनुमान मंदिराचा मुद्दा जे आला होता त्याला आता रेल्वेने सुद्धा स्थगिती दिलेली आहे मात्र कायमस्वरूपी रद्द करावी अशा पद्धतीचे त्याचे करू ना त्यातनं असं आहे की माननीय न्यायालयाने मागच्या काळामध्ये निर्णय देऊन मंदिरांच्या कॅटेगरी के केलेल्या आणि जुनी मंदिरं जी आहेत ती त्या कॅटेगरीप्रमाणे नियमित करता येतात त्यामुळे रेल्वे प्रशासनाशी चर्चा करून त्या ठिकाणी आम्ही निश्चितपणे मार्ग काढू आणि त्यात जी काही नियमात आपल्याला तरतूद आहे त्यानुसार त्याचं नियमितीकरण करून हिंगोलीत काही समोर आले त्याच्या चौकशीचे आदेश मी ऑलरेडी दिलेले मंत्रिमंडळ विस्ताराने मागणी लवकरच तुम्हाला सगळी माहिती सगळी माहिती लवकरच उद्या विस्तार होणार आहे का